ST बसचा भीषण अपघात, 5 ते 6 प्रवाशांचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे की मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर चांदवड लगत मंगळवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात ST बसमधील 5 ते 6 प्रवाशांचा मृत्यू तर अनेक जण गंभीररित्या जखमी झाल्याची भीती व्यक्त आहे. मालेगाव चांदवड दरम्यान सकाळी 9:45च्या सुमारास हा अपघात झाला. अपघातग्रस्त बस जळगावहून वसईकडे निघाली होती. या अपघातात प्रथमदर्शनी 5 ते 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. ST महामंडळाचे पथक घटनास्थळी पोहोचले असून जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात किती प्रवाशांचा मृत्यू झाला वा किती जखमी आहे त्याची स्पष्टता काही वेळात होईल, असे ST महामंडळाचे वाहतूक अधिकारी किरण भोसले यांनी सांगितले. वसई आगाराची बस होती. जळगावहून ती वसईला निघाली होती. सकाळी 9:45च्या मालेगावहून ती नाशिककडे जात असताना हा अपघात झाला. चांदवड लगतच्या घाटात देवी मंदिराच्या पुढे उताराचा रस्ता आहे, तिथे एका वाहनाला ओव्हरटेक करीत असताना अपघात झाल्याचे सांगितले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याचे प्रत्यक्षदर्शीकडून सांगण्यात आले. जखमींना चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.